स्लो मध्ये केलं मग तिने. Attitude girl.
पोस्टला असं नाही करायचं.
बघू जरा, मला दाखवते.
माझ्याकडे लय रील्स आहेत, मी तुम्हाला शेअर करून जाऊन जा जाऊन जा.
त्या मुलीचं बघून केलं मी.
नाही तर राहू दे.
हॅपी डे.
धर.
तिथं काय हे वाटतंय?
धर.
हे ब्राउझ आहे.
बस ना, हेच की बस.
मराठी पण गाणी घे ना, हिंदीमध्ये काय जास्त?
साडी घालून येणार आहे काळी आणि काळी बिंदी करणार आहे. अजून बाकीचं मराठी.
मला येत नाही, शिकवशील ना?
आता हिचं जर पब्लिक अकाउंट करते तर सगळी गाणी काढायची.
पब्लिकच टाकलं.
सगळी गाणी, कुठलंही गाणं घ्यायचं, एवढं गाणं, कारण पब्लिकला लई गाणी असते, ते डिमांड असते ती.
ते तर येत असतील.
ती डीजे हलगीमध्ये गाणी असतात का नाही, ते गाणी लावायची, लय भारी गाणी असतात.
कर की.
काय नाही, स्टोरीला टाकले.
पोस्ट सेव्ह मध्ये केलंस का ड्राफ्ट मध्ये?
कट करून टाकलं. सेव्ह कशाला केलं? दुसरी घ्यायचं होतं ना रे ते दोन्ही पण गाण्यांचं.
घे की मग, चांगलं होतं की ते. एक बी घाललेलं ना.
कशी शांत बस.
त्याने घेतल्या शांतीला.
अगं गप्प बया.
आता बोलायला
जगे वाज मार.
अगं माझी
बाई, मला पण नाही, मला दुखतंय इकडं तसं.
दोघी करत बहिणी.
मी तर खातच नाही जरी ऊस.
मला बघून आश्चर्य वाटत.
मला असं वाटतं मी ऊस खाल्ला तर माझ्या दात बित.
मला पण ऊस खायचे. स्वराच्या मागे लागला होता तिथं. काय मिळतात का आता तिथं?
हा?
तिथं फाट्यापाशी बघते ही होतं.
काय माहित असतील का नाही. असतात कधी कधी रात्रीचे असतात.
चल ऊस आणायला जाऊया.
जा, ही तर रस काढून भेटल.
घाणेरडे गप.
पिळून देत्या.
कशी खाते बघ ना.
हा, जा घेऊन ये जा. तिथं हात
हो, हो, वास मारत असते.
वास पागत असेल बाहेर.
लेके बारके आहे त्या लगीन.
लावायचं.
इथं गुलाबीच आहे की.
हो.
गुलाबी ड्रेस टाकायचा खाली.
मी तेच करत होते तिथं.
गुलाबी ड्रेस आहे.
इथं टाकायचं गुलाबी ड्रेस.
वीर, इथं बस, इथं इथं इथं. हा बस.
ऐकी आवाज काढ.
हा, बघू नकोस, बघू नकोस, इकडे बघ, तिच्याकडे नको बघू.
बस तिथं, बघूया काय रिएक्शन येते किती वेळा.
काय
पाट आहे ना का नाही?
बस नाही.
कोपडा पण इथं.
गुलाबी साडी.
बघितलं तिथे.
बसलाय ग काय
बघितलंय बघितलंय.
बस तिथंच बस. वर सरक जरा बस.
1 2 3 स्टार्ट करू का डायरेक्ट?
इथेच बसू.
वर सरक आणि बस.
हा चल करू का? हम्म.
एकदा एकदा ऐकव गाणं फक्त ऐक.
चला आता मी पण जाणार साडी.
काय झालं?
अहो, ऐकते.
आणि इथंच फोटो काढायला येणार आहेत ना?
अगं मी अशी खाली वागते, माझ्या तोंडापाशी चप्पल येते.
हा, जाते दगडाव दगडाव.
नाही, चप्पल येत नाही माहिती तोंडावर.
खाली घे की मग चप्पल खाली काढून घे पायवर कर.
नाही गे, इथं वेगळंच असतं.
दोन हे एवढंच आहे.
सुरज, लिपस्टिक नाही लावली?
लावलं की.
नाही गेली.
जेवली नाही मला आता मग.
लावायचं नव्हतंच बाई.
संपलेली ते सगळे. ठीक आहे, तुझ्याकडचे लावते लगेच.
माझ्याकडचं सगळं तुला इथं एक बी नाही, एक बी नाही माझ्याकडे.
मग तुझ्याकडचे ते बायडे. मी एनी टाइम लावाय तयार असते, पण संपले म्हणून काय करायचं, मजबुरी.
जा तिथं उभी राहा, चल.
चटणी
होय, पळाला.
नरड्याचा अँड म्हणवते
नाही काय.
ए कर जागरण ते.
चल डान्स कर.
हेच बसते.
बस आजी.
तेरे नाप को मिला मुझे तो देख.
कर जा माग. 1 2 3 स्टार्ट.
स्वराज किती पळाला ग?
गुलाबी साडी आणि अगे ते अचानक भयानक मध्ये करतोयस.
मग कसं करू?
थांब जरा, म्युझिक जरा पुढे उभा.
तिला बी सोडलं वाटतं.
1 2 3 स्टार्ट.
काय झालं तिला?
म्हाताऱ्याला पण घेतली होती.
ऐक.
ए.
गपकी बिर्या.
नाही जा, मिठी मार जा.
सरक बाजूला, सरक बाजूला. आता मध्येच दिसत होत त्याला, मी काय करू?
वाईस गेला त्याचा.
रंडकी कसली रंडकी,
गुलाबी साडी.
बुडकी कारण की
रंडकी बुडकी इथं बसती दिवस रात्र डबरा पाडती कसली हो.
कोंबडीला.
जांगल काटायला लागली तू त्याची काय.
अगं तू त्याच्यावरची घेतेस. तू गार झालीस का?
नाही का ती गार म्हणजे अगं ती बोलते होती म्हणजे तोंडात पडते.
हा चल काढ त्याला.
तिचं वाईट वाटतं. तिथं मला माझ्या घरात पादर टाकणार.
1 2 3 स्टार्ट.
इमॅजिन कर ना तू. सर.
ह्या बस ना.
मी पण गुलाबी गाऊन घातलाय, जाऊ का?
चल गुलाबी गाऊन आले.
हा, तू बी कर मग.
थांबा, मी पण येते तुझ्यापाशी.
पर्पल गाऊन पर्पल.
माझा बाहेर आहे तुझ्यापेक्षा कलर.
ये जा साडी नेसवून आण तिला आणि इथनं जागा सोडू नका, नाही तर परत बस इथं बी बसायचं त्याचं.
चल.
जा पटकन. काय मेकअप करायचा नाही?
का?
मेकअप काय करायचा, फक्त काय टिकली लावून आणि साडी नेस. मेकअप हाय की
चल. थांबला.
हिवाळ्यात लय मेकअप करायचा नसतो, नाहीतर खारा शेंगदाणा होतो.
बघू की व्हिडिओ बघू की.
जाऊ आता मला दुसरा.
गुलाबी आई गो.
तूच मार बाता.
केस बघ. केस बघ की.
ए झाली का रे मोटर? आला आला.
आलाय पाणी.
तीन काढलं ना सपने.
पाणी नाही पण बाबा.
पाणी नव्हतं.
भावड्या आलाय ना?
आलाय.
हे बसा सगळे.
ए जा भावड्याला म्हणा पाणी आण, चल झालंय चालू.
साडी नेसव ना. मी पण उठले की मी पण उठले.
मी बसणार आहे बाबा इथं. सरू बस.
साडी कोण नाही सर?
घेऊन जातेस का? ती का उठली?
काय मला अंग वळत नाही अजून. बसल्या बसत आहे जरा, पाय लय दुखतात. रात्री पडले ना, पाय दुखायलाच लागले माझे.
माझे
खरंच इथनं भरून आलंय आज, असं दुखतंय ना, राहिलंच नाही ते.
मी इथं का असं करते पण?
सपनी म्हणते अशी. हिरोईन आहे ती.
कोणच मला कमेंट काय करत नाही झाले.
व्हिडिओ बघा ना, थोडा मला खूप
आले आले आले.
चल.
ए, मी पण साडी नेसू का?
गप्पास.
घालते. चला, आपण दोघी फोटो काढूया भारी भारी.
नाही बाया, माझं ब्लाऊज.
तुला गुंडाळते साडी. काढ फ्रॉक घाल, काढ आणि वरचं घाल तिथं, मी आले.
चल.